हाय, नमस्कार. आज आपलं गुरुचरित्राचे 21 अध्याय वाचून झालेले आहे. त्यासाठी थोडं नैवेद्य. आता मी 3 माणसं, त्यामुळे काय बनवणार ना, त्यामुळे आज पुरणपोळी बनवायचं आपलं बेत आहे. त्यासाठी मी थोडी पाव किलो चणा डाळ भिजत टाकलेली, सकाळीच टाकली मी, रात्री वगैरे नाही टाकत. तिला व्यवस्थित आपण शिजून घ्यायची आहे. आणि ते मी पाव किलो चण्याची डाळ असल्यामुळे पाव किलोपेक्षा म्हणजे 200 ग्रॅम मी गूळ घेतलेला आहे. तर डाळ शिजेपर्यंत आपण इथे मैदा घेतला आहे मी. मैद्याला पण मी आता नेमक्याच आपल्याला पुरणपोळी बनवायची म्हणून थोडंसं एक वाटी, मोठी वाटी असेल तेवढं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहे म्हणजे कलर येण्यासाठी. कलर आल्यावर छान वाटतं ना जरा, म्हणून थोडीशी हळद टाकली. थोडंसं आपण मीठ टाकायचं आहे. थोडंसं आधी तेल टाकून मिक्स करून घ्यायचं आपल्याला पीठ. तेलामध्ये मिक्स झाल्यावर थोडं थोडं पाणी घेऊन आपण हे पीठ मळून घेऊया. असं मिक्स करून घ्यायचं हळूहळू. नंतर थोडं थोडं पाणी घेऊन आपण मळून घेऊया. मिक्स झालं आपलं पीठ. तर आपण हा पीठ मळून घेतलं आहे. याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून असं मळून साईडला ठेवायचं आहे आता आपल्याला. याला 1 ते 2 तास मी असंच ठेवणार आहे व्यवस्थित मळून, म्हणजे पीठ आपलं व्यवस्थित फुगेल आणि नरमही होईल. मला थोडा सफेदच कलर आवडतो म्हणून मी थोडीशी हळद टाकलेली, पहिल्यांदाच हळद टाकली, नाही तर मी सफेदच करते. तर हा पण पीठ असंच डब्यात ह्या भरून ठेवूया. आपली डाळ व्यवस्थित शिजलेली, पाणी पण आपला अजिबात पाणी नाही याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपण हा जो गूळ घेतलेला आहे तो टाकून घेणार आहोत. त्या गुळातच आपली राहिलेली बाकीची डाळ आहे ती शिजून जाईल.
डाळ पूर्णपणे आपल्या शिजलेली आहे. तर नुसतं जरा वेळ आपण फिरवलं का आपली डाळ होऊन जाईल. आता याच्यामध्ये आपण गूळ व्यवस्थित सामावून घेऊया. आता आपण शिजता शिजता नावाला किंचित आपण मीठ टाकणार आहोत. आपल्या पिठामध्ये पण मीठ आहे, त्यामुळे याच्यात किंचितच टाकायचं. व्यवस्थित सुकत चाललं आपलं. आता आपली डाळ व्यवस्थित घोळून झालेली आहे. त्याच्यामध्ये उतरता उतरता आपण थोडंसं वेलची पावडर, थोडीशी वेलची पावडर आणि थोडंसं आपण किसून घेतलेलं जायफळ टाकणार आहोत. जरा हे मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचं. व्यवस्थित आपलं हे शिजून पण झालेलं आहे. आपल्याला वाटताना याचा त्रास जास्त होणार नाही. आता गॅस बंद करूया. आता इथे आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे. तुम्हाला जर तांदळाचं पीठ नको असेल तुम्ही मैदा घेतला तरी चालेल. आता आपला पीठ मळून झालेला आहे मैदा. त्याला 2 तास आपण व्यवस्थित तेलामध्ये ठेवलं होतं. आणि आपलं हे पुरण हाताला आधी तेल लावून घ्यायचं. व्यवस्थित तेल लावून झाल्यानंतर चारही बाजूने फिरवून घ्यायचं. हे असं आपण करून घेतलं. माझ्या सासूबाई तर ह्याच्यापेक्षा पातळ असायचं. आता हा मैदा थोडा मी घट्ट माझा आहे, मग त्याच्यापेक्षाही पातळ पीठ भिजवलं तरीही चालतं. मग तवा आपण पोलपाट असतं ना, पोलपाटावर कपडा पातळ असा हे करायचं, बांधायचं आणि त्याच्यावरती पुरणपोळी अलगद हाताने लाटायचं. असं पहिलं करायचे. आता तर तसं होत पण नाही आणि करता पण नाही ना आता असं कोणाला. देवाचा निमित्त असतो फक्त, खाणार आपणच असतो. हे आता आपलं झालेलं आहे. आता हे आपण हलक्या हाताने लाटून घेऊया. हे आता आपण पिठामध्ये हे करून घेतलं. याला आता अलगद हाताने आपण लाटून घेऊया, अगदी अलगद हाताने.
जेवढी तुम्हाला जाड पाहिजे, पातळ पाहिजे तसं तुम्ही लाटू शकता. आता आपली लाटून झालेली आहे पुरणपोळी. आता आपण तवा तिकडे गॅसवरती ठेवू. आता आपली पुरणपोळी व्यवस्थित लाटून झालेली आहे. आता आपण अलगद हाताने अशी शेकवायची. गॅस बारीकच ठेवायचं, गॅस मोठा नाही करायचा आहे आपल्याला, मग तर खालून करपण्याची भीती असते. अलगद हाताने आपण हे शेकून घेऊया. अलगद स्वच्छ कपड्याने चारी बाजूनी फिरवून घ्यायचं. आता आता अशी फिरवून घेतली आपण. अलगद हाताने करायचं आणि हिला खाली उतरायची. तूप वरती लावायचं नाही आपल्याला, तूप खाली उतरूनच तूप लावायचं, नाही तर मग तुपामुळे पुरणपोळी कडक होण्याची भीती असते. आता आपली ही पुरणपोळी झालेली आहे. वरती पाहिजे तसं तुम्हाला जेवढा तूप तुम्हाला आवडतो तसं तुम्ही लावून घ्यायचं. पुरणपोळी आपली तयार आहे खायला. कशी वाटली तुम्हाला रेसिपी, आवडली का? आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. कमेंट पण करून सांगा मला तुम्हाला माझ्या रेसिपी कशी वाटली. आपल्या पुरणपोळ्या रेडी आहेत खायला. करून बघा तुम्हीही, तुम्हाला तर येतच असतील. खूप छान नरम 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 झालं एकदम, कडक नाही अजिबात, काही नाही, नरम एकदम मस्त. पीठ थोडा 1-2 तास असं मुरत ठेवलं ना का आपला मैदा आहे ना छान नरम होतो, मग त्याच्या पुरणपोळ्या पण नरमच होतात. मैदा आहे ना व्यवस्थित मळून ठेवा, त्याच्यावरती तेल टाकून ठेवायचं, खूप छान होतं. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा मला, आवडली असेल तर.